सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, IGOT कर्मयोगी ऑनलाईन प्रशिक्षण महाराष्ट्रातल्या सर्व विभागातील 100% कर्मचारी आणि अधिकारी यांना पूर्ण करणं आहे. त्यासाठी आपल्याला कुठं जायचं, नेमकं कोणत्या प्लॅटफॉर्मवर जायचं, त्यामध्ये नेमके कोर्स कुठे शोधायचे, किती कोर्स पूर्ण करायचे आणि यामध्ये आपल्याला जे प्रशिक्षण आहे या प्रशिक्षणामध्ये नेमकं काय भेटणार आहे या प्रशिक्षणामध्ये, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रातल्याच नव्हे तर भारतातल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना हे प्रशिक्षण करायचं आहे. केवळ शिक्षक नव्हे किंवा केवळ आरोग्य विभागातल्या नव्हे किंवा केवळ कृषी विभागातल्या नव्हे तर सर्व विभागातल्या 100% कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना हे प्रशिक्षण करायचं आहे. तर आपण बघूया. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. आपण प्रत्यक्षात प्रॅक्टिकल बघणार आहोत मित्रांनो की हे कोर्स कसे पूर्ण करायचे, कुठून सापडायचे. तर चला सुरुवात करूया आपण. तर बघा मित्रांनो, यासाठी सर्वप्रथम आपण इथे येणार आहोत, आपल्या मोबाईल स्क्रीनवर आलोत. बघा इथं आपण प्रत्यक्षामध्ये वेगळ्या ब्राउझरमध्ये कोणत्याही ब्राउझरमधून सुरू करू शकता किंवा IGOT कर्मयोगी हे ॲप डाउनलोड करून इथून देखील आपण प्रत्यक्षात आपलं प्रशिक्षण सुरू करू शकता मित्रांनो. तर बघा या पद्धतीनं आपलं प्रशिक्षण आपण सुरू करू शकतो. तर यामध्ये बघा मित्रांनो, इथं आपण आतमध्ये एंट्री मारली की इथं आपल्याला कर्मयोगी भारत IGOT कर्मयोगी असं दिसतंय आणि आपल्याला इथं खाली आलं की साइन इन आणि रजिस्टर हे दोन टॅब दिसतात. आपल्याला रजिस्टर करायचं नाही आहे, कारण रजिस्टर आपल्याला आपले जे तालुक्याचे अधिकारी आहेत ते करून देणार, तुमचे तालुक्याचे प्रमुख करून देणार आहेत. इथं रजिस्ट्रेशन केल्याशिवाय तुम्हाला एंट्री मारता येत नाही, म्हणून साइन इन करायचं आहे. साइन इनवर आपण क्लिक करता क्षणी आपल्याला इथं आणतं ते आणि आता इथं कर्मयोगी Bharat log in with password आणि लॉग इन विथ OTP, तर आपल्याला लॉग इन विथ OTP करायचं आहे मित्रांनो. ओके, इथं आपला तुमचा मोबाईल नंबर टाका इथं. आता इथं तुमची नोंदणी दुसऱ्यांनी केलेली आहे, त्यामुळे तुम्ही इथं ज्या वेळेस मोबाईल नंबर टाकताल, नोंदणी करायला तुम्ही जो मोबाईल नंबर दिला होता मित्रांनो तोच वापरायचा आहे आपल्याला. तो मोबाईल नंबर वापरूनच आपल्याला लॉग इन करता येईल. जर तुम्ही नोंदणी करता वेळेस तुमच्या तालुक्याच्या अधिकाऱ्यांना वेगळा मोबाईल नंबर दिला आणि इथं टाकताय वेगळा, तर प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून तो नंबर टाकायचा आणि टाकल्यानंतर रिक्वेस्ट OTPवर क्लिक करा. रिक्वेस्ट OTPवर आपण क्लिक करता क्षणी आपल्याला OTP येईल मित्रांनो. OTP आला, ओके.
अशा प्रकारे आपण OTP भरून घ्या आणि त्याला सबमिट करा. सबमिट करता क्षणी आपण आता आतमध्ये एंट्री मारतो. ओके, आतमध्ये एंट्री मारली आपण. आतमध्ये एंट्री मारल्याच्या नंतर आपल्याला इथं या पद्धतीनं दिसेल. आता याच्यामध्ये बघा मी काय केलेलं आहे, मी तुम्हाला इथं पूर्ण 0 0 दिसेल. इथं आता ही जाहिरात आलेली आहे, हे जे तुम्हाला दिसतंय इथं मधामध्ये आलेलं हे जाहिरात आहे. आपल्याला याला बाजूला करायचं आहे आणि मग आपल्याला बघायचं आहे याच्यात काय आहे. तर याच्यामध्ये बघा, इथे ज्यावेळेस आपण इथं आतमध्ये एंट्री मारतो त्यावेळेस आपल्याला इथं दिसायला लागेल की याच्यात काय काय आहे नेमकं. तर बघा इथं नाव आलंय माझं, हाय dadabhaujagdale, आणि इथं खाली आलंय इन प्रोग्रेस आणि इथं सर्टिफिकेट आणि लर्निंग हवर्स. हां, तर आता इथं प्रत्यक्षामध्ये मी एक कोर्स पूर्ण केला आहे आणि माझा एक कोर्स इन प्रोग्रेस आहे म्हणून तसं आलेलं आहे. आता बघा इथं मित्रांनो तुम्हाला बघता येईल इथं की इन प्रोग्रेसमध्ये माझं काय चालू आहे. तर बघा अंडरस्टँडिंग मिशन कर्मयोगी हा कोर्स माझा इन प्रोग्रेसमध्ये आहे, माझा चालू आहे, तो पूर्ण झालेला नाही आहे. आणि कंप्लीट कोर्स कोणता आहे माझा, तर मिशन लाईफ हा कोर्स माझा कंप्लीट झालेला आहे, त्याचं मला सर्टिफिकेट देखील आलेलं आहे. हे बघा तुम्हाला सर्टिफिकेट देखील त्याचं दिसेल की इथं सर्टिफिकेट देखील माझं आलेलं आहे. आणि त्यामुळे प्रत्यक्षामध्ये आपल्याला इथं प्रमाणपत्र देखील बघता येईल. हे बघा, हे बघा सर्टिफिकेट दिसतंय, नाव वाचता येतंय, dadabhaujagdale, कंप्लीट केलेलं, तारीख देखील आलेली 24 सप्टेंबरला पूर्ण केलेलं आहे. अशा प्रकारे आता इथं काय असतं याच्यामध्ये, या याच्यामध्ये आणि हे नेमके कोर्स कुठे सापडायचे आपल्याला ते देखील बघायचं आहे आपल्याला. तर आपल्याला त्याच्यासाठी काय करायचंय, सगळ्यात अगोदर आपण होमवर येऊ, आलोत होमवर, आणि तुम्ही चालू केलेलं याच्या आधी आपण ब्लेंडेड बोर्ड कोर्स पूर्ण केलेले त्याप्रमाणेच आहे. चालू केलेलं तुम्हाला माय लर्निंगची टोपी दिसते इथं, ह्या टोपीवर आलेलं तुम्हाला इथं माय लर्निंग, इथं इन प्रोग्रेस आणि कंप्लीट हे दोन्ही टॅब दिसतात. आपल्याला काय बघायचं आहे सध्या, कोर्स कुठं आहे ते शोधायचं आहे. तुम्ही नवीन एंट्री मारलेली समजा, मग कोर्स कुठे आहे मला शोधायचं आहे. तर इथं बघा तुमचं इथं इन प्रोग्रेस, सर्टिफिकेट आणि लर्निंग हवर्स. मी जो कोर्स पूर्ण केला हा केवळ 22 मिनिटाचा कोर्स होता एक पूर्ण केलेला. आणि म्हणून आपल्याला सुरुवातीला जे कोर्स शोधायचे आहेत ते हे बघा, या इथं कोर्स दिसतात आपल्याला, दिसतात इथं कोर्स. हे बघा understanding mission Karmayogi, Microsoft Word beginners, त्यानंतर understanding the national education policy, या पद्धतीनं आपल्याला इथं कोर्स आहेत. त्यानंतर अजून जर आपण खाली आलो तर बघा इथं भरपूर कोर्स आहेत, इथं असंख्य कोर्स आहेत. इथं आपण खाली आल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण बघू त्यावेळेस, सॉरी, हे बघा, आपण खाली आलो तर खाली इथं भरपूर कोर्स दिसतात आपल्याला. बघा, हे बघा, इथं असंख्य असे कोर्स आहे की हे बघा भरपूर कोर्स आहेत इथं आणि ह्या कोर्सची लंबी यादी आहे. याच्यातून आपल्याला जे कोर्स पूर्ण करायचे आहेत मित्रांनो, कमीत कमी 5 कोर्स पूर्ण करणं तुम्हाला कंपल्सरी आहे. कमीत कमी माझ्याकडे 5 प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. म्हणून आपल्याला इथं आतमध्ये जाऊन आपल्याला कोर्स निवडायचे, जे तुम्हाला कसलंच बंधन नाही याच्यामध्ये, तुम्हाला कोणते कोर्स निवडायचे, काय निवडायचे, कसलंही बंधन नाही याच्यामध्ये. इथं कोणताही कोर्स तुम्ही निवडू शकता. असंख्य कोर्स आहेत मित्रांनो, इथं लंबी यादी आहे कोर्सची. इथं हे बघा, खूप लंबी यादी आहे. तर हे कोणतेही जे कोर्स आहेत ते कोणतेही कोर्स आपण इथून निवडू शकतो, आपण कोर्स पूर्ण करू शकतो. काही 1 तासाचे, अर्ध्या तासाचे, 1.5-2 तासाचे कोर्स आहेत. आता तुम्हाला एक दाखवतो मी, जे मी पूर्ण केलेला कोर्स आहे त्यातून तुम्हाला एक बाब लक्षात येईल. बघा, कोर्स पूर्ण करताना त्या कोर्समध्ये काय असतं, त्या कोर्समध्ये माझा जो कंप्लीट कोर्स आहे या कोर्समध्ये नेमकं काय काय होतं ते तुम्हाला दाखवतो. बघा, कंटेंट बघा, इथं केवळ इथं अगदी 2-2 1.5-1.5 मिनिटाचे इथं व्हिडिओ होते आणि शेवटी एक 10 प्रश्नांची प्रश्नावली होती. 10 प्रश्न इथं सोडवायचेत आपल्याला. जसं ब्लेंडेड मोडलं होतं तसंच इथं असू शकतं, अजून कुठं वाचण्यात आलं नाही, परंतु आपल्याला प्रमाणपत्र मिळवण्यासाठी कमीत कमी 50% प्रश्न आपले बरोबर येतील याची काळजी घेऊ आपण. 10 प्रश्न सोडवण्यासाठी 10 मिनिटाचा वेळ होता मला, मी 10 मिनिटा वेळेच्या पूर्वी प्रश्न सोडवले आणि 50% खूप जास्त मार्क आले ते मला, म्हणून मला इथं जे प्रमाणपत्र आलेलं आहे, कदाचित 50% आत जर मार्क आले असते तर प्रमाणपत्र आलं नसतं. तिथं आपल्याला सूचना येते की 48 तासात तुम्हाला प्रमाणपत्र येईल, मला मात्र 1 तासाच्या आत प्रमाणपत्र आलं. या पद्धतीनं प्रत्येक तुम्ही कोणत्याही विभागातले असाल, तुम्हाला प्रत्येकाला इथं हे आपल्याला करणं कंपल्सरी आहे. इथे मात्र दुसरी एक महत्त्वाची बाब आहे, भाषा दोनच भाषा निवडता येतात, एक Marathi सॉरी हिंदी आणि इंग्रजी. मात्र प्रश्न जे येतात ते प्रश्न इंग्रजीमध्येच येतात, हिंदीमध्ये येत नाहीत, म्हणून ती एक बाब आहे. 10 मिनिटाचा वेळ असतो, म्हणून ती एक बाब समजून घ्या. ज्यावेळेस आपण परीक्षा सुरू करू त्यावेळेस तुम्ही ह्या बाबी समजून घ्या. आपल्याला सूचना देखील येते सुरुवातीला परीक्षा सुरू करताना. तर या पद्धतीनं अत्यंत सोपं आहे, सहज करता येण्यासारखं आहे. आपल्याला यातून बरंच काही शिकायला मिळणार आहे. आपल्या पंतप्रधान महोदयांनी जे स्वप्न बघितलेलं आहे की सक्षम कर्मचारी करायचे, आणि हे सक्षम कर्मचारी करण्याच्या दृष्टीनं इथले जे कोर्स आहेत हे अप्रतिम आहेत. आपण प्रत्येकजण नोंदणी करूया. मी माझ्या तालुक्याच्या संपूर्ण 800 शिक्षकांची मी स्वतः नोंदणी करून देणार आहे.
तुम्हाला मी दाखवतो की जर तुमचं लॉग इन होत नसेल तर त्याला काय कारण असू शकतो आणि कोणाशी संपर्क साधायचा हे देखील मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तो व्हिडिओ दिलेला आहे. जर आपलं प्रशिक्षण चालू होत नसेल तर काय करावं. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.